जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजगावमधील बचत गटाचे सी आर पी जयश्री हजारे या महिलेने बचत गटाची निर्मिती करून महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सही केले. यामध्ये त्यांनी त्रेचाळीस महिला बचत गट व एक पुरुष बचत गट असे एकूण चव्वेचाळीस बचत गट तयार केले. प्रत्येक गटामध्ये दहा ते बारा महिलांचा समावेश आहे. असं मिळून जागृती महिला ग्राम संघ एक व जागृती महिला ग्राम दोन असा मिळून ग्रामसंघ तयार केले. हे गावातील सर्व बचत गट बँक ऑफ इंडिया येवलूज यांना जोडला व बँकेच्या माध्यमातून महिला आर्थिक स्वावलंबन बनण्यासाठी बँकेने कर्ज उपलब्ध करून दिले. महिलांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू केल्यात. शासकीय योजनेच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवून दिले. बचत गटाच्या माध्यमातून मिळालेली कर्ज दुग्ध व्यवसाय व महिलांनी छोटे मोठे उद्योग सुरू केले. बचत गटांचे वा वर्षाची आर्थिक उलाढाल कोटींच्या घरात आहे आणि अनेक कुटुंब बिकट परिस्थितीतून यशस्वी वाटचाल करतात. ग्रामसंघाच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभा राहतात. यासाठी सी आर पी म्हणून जयश्री हजारे यांनी मोलाचं सहकार्य केलं. ग्रामपंचायत माजगाव ग्रामसंघाला बचत गटाला हॉल दिल्याबद्दल सरपंच पूजा सुतार, ग्रामसेवक राजकुमार शिंदे, ग्रामपंचायत सदस्य श्री ए के चौगुले, जलिंदर कुंभार, नामदेव कदम, सरिता शिंदे, राजनंदिनी पाटील, पूजा चौगुले या सदस्यांनी सहकार्य केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष श्री अनिल जाधव व ग्रामसंघाच्या सी आर पी सौ जयश्री हजारे, संगीता माने, भारती जाधव, गीता परीट, आनंदी कुंभार, स्वाती पाटील, सुरता कांबळे, सुनीता हजारे, ग्रामसंघ अध्यक्ष संगीता चौगुले या सर्व महिला बचत गटाचे उपस्थिती होती. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.